भारतीय महिला कुस्तीपटू जी आहे साक्षी मलिक, तर हिने नुकतीच आपली निवृत्ती जाहीर केली. पत्रकार परिषद घेत असताना तिने सर्व पत्रकारांसमोर आपले वेटलिफ्टिंगमधले शूज जे आहेत ते टेबलवर ठेवून तिने तिचा निवृत्ती घेण्याचा निर्णय जो काही आहे तो जाहीर केला. तर ह्या निर्णयामुळे डेफिनेटली देशातले जे काही तमाम जनता आहे यांच्यापुढे एक रॉंग एक्झाम्पल सेट होतं आहे हे कुठेतरी मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. हे रॉंग एक्झाम्पल सेट होतं आहे याचं कारण यासाठी, कारण तिने ज्या न्यायासाठी लढत होती तर तो न्याय छोट्या मोठ्या गोष्टीचा नसून लैंगिक शोषण केल्या गेल्या प्रकरणातला आहे आणि त्याबाबत जर तिला न्याय मिळत नसेल तर कुठेतरी निश्चित ही प्रकार जो काही घडलेली घटना आहे ती एक प्रकारे चुकीचं एक्झाम्पल सेट करते असं आपल्याला म्हणावं लागेल. तर weight lifting federation of India WFI जी आहे तर या ठिकाणी आत्ता जे नवी निवडणूक झाली तर त्या नव्या निवडणुकीत बृजभूषण सिंह जो गेल्या वेळेसचा माजी अध्यक्ष राहिलेला होता वेटलिफ्टिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा, तर त्याच्याच जवळचा एक बिझनेसमॅन निवडून आला आणि त्याचाच तो माणूस असल्याचं म्हटलं जात आहे. तर या घटनेमुळं झालं आहे असं की जर त्याचीच माणसं किंवा त्याच पठडीतली माणसं जर गुंडखोर प्रकरणातली किंवा मग ज्यांच्यावरती चुकीच्या नैतिकतेने न वागण्याच्या ज्या काही आरोप वगैरे असतील तर अशा प्रकारची माणसं जर अशा योग्य चांगल्या आणि मोठ्या ठिकाणी जर निवडून यायला लागली तर आम्ही अशा ठिकाणी राहून काय करायचं अशा प्रकारचा सवाल करत साक्षी मलिकने जे काही आहे तर ती आपली निवृत्ती जाहीर केली. तर गेल्या 6-7 महिन्यांखाली तर साक्षी मलिक, बजरंग पुनिया किंवा बबिता फोगट हे जे नावं असतील तर ज्यांनी ऑलिम्पिक्समध्ये टीम इंडिया थोडक्यात भारतासाठी गोल्ड मेडल्स आणलेले आहेत, तर अशा लोकांनी जेव्हा जंतर मंतर या मैदानावर दिल्लीत आंदोलन केलं आणि त्या आंदोलनातून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की त्यांच्यावर लैंगिक शोषण जे काही आहे तर ते झालेलं आहे आणि त्याची कसून चौकशी करण्यात यावी. तर या प्रकरणाला पोलिसांकडून, केंद्रीय सुरक्षांकडून कुठल्याही प्रकारचं पाठबळ न मिळता त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनाच चुकीच्या पद्धतीने ट्रीट करण्यात आलं, त्यांना लाठीमार केला गेला, त्यांच्यावर विविध प्रकारचे अन्याय केले गेले जे काही सोशल मीडियात सर्वांनी पाहिले. पण कुठेतरी जी भारतीय प्रसारमाध्यमं आहेत, जी मीडिया तंत्र थोडक्यात सेंटर पॉईंट आहेत, तर यांनी कुठेही या प्रकारची वाच्यता फार प्रमाणात केल्या गेलेली नाही. आणि जे काही अध्यक्ष होते माजी बृजभूषण सिंग, तर या बृजभूषण सिंगांवर याच्या आधी खून केल्या प्रकरणातलाही एक आरोप आहे. त्यानंतर प्रश्नचिन्ह असं निर्माण होतं की एवढ्या मोठ्या आरोपातल्या व्यक्तीला तुम्ही एखाद्या पक्षामध्ये स्थान देता आणि त्याला नेता बनवता, नेता बनवल्यानंतर त्याला पाठीशी घालता, तर हे कुठेतरी लोकशाहीसाठी धोकादायक आहे. आणि निश्चितच जर अशा प्रकारची जर गुंड प्रवृत्तीची लोकं राजकारणात कायम सक्रिय चांगल्या पदांवरती राहायला लागली तर मग देशातल्या सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायला जायचं कुणाकडं आणि स्पोर्ट्समधल्या महिलांनी नेमका न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा प्रश्न उपस्थित होतोच.